घोडबंदर भागात वारंवार होत असलेली वाहतूक कोंडी, रस्त्यावरील खड्डे अशा विविध समस्यांमुळे त्रस्त झालेल्या घोडबंदरवासियांनी शनिवारी हातात मशाल घेऊन कासारवडवली ते वाघबीळ नाक्यापर्यंत मोर्चा काढला होता. सेवा रस्त्यांवर काम सुरू असल्यामुळे कासारवडवली येथून मुख्य रस्त्याने हा मोर्चा वाघबीळपर्यंत आल्यामुळे कासारवडवली ते वाघबीळपर्यंत, त्यापुढे गायमुखपर्यंत वाहतूक कोंडी झाली होती. मुंबई महानगरातील वाहतुकीसाठी घोडबंदर रस्ता अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मात्र या रस्त्यावरती सातत्याने वाहतूक कोंडी होत असते. या मार्गावरून अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असते. त्यातच मेट्रो, मुख्य आणि सेवा रस्ते जोडणी कामांमुळे अनेक ठिकाणी रस्ते अरुंद झाल्याने कोंडीत भर पडत आहे. स्थानिक नागरिक या कोंडीमुळे हैराण झाले असून या कोंडीवरती उपाय काढण्याची मागणी नागरिकांकडून सातत्याने होतीये. घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आणि अपघातांचे प्रमाण रोखण्याकरिता विविध घोषणा देखील या ठिकाणी देण्यात आल्या. या समस्या अजूनही सुटलेल्या नाहीत. या पार्श्वभूमीवरती ठाण्यातील अजय जया फाउंडेशनच्या वतीने हा मशाल मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात घोडबंदर भागातील दोनशे ते दोनशे पन्नास नागरिक सहभागी झाले होते. कासारवडवली नाक्यावरून या मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चामध्ये तरुणांपासून ते अगदी ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. वाघबीळ नाक्यापर्यंत हा मोर्चा आल्यानंतर त्या ठिकाणी गेल्या वर्षभरामध्ये घोडबंदर भागात अपघातांमध्ये जीव गमावलेल्या बावीस जणांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर नागरिकांनी त्यांच्या समस्येचा पाढा वाचण्यास सुरुवात केली. परंतु या मोर्चामुळे कासारवडवली ते वाघबीळ भागातील वाहतूक कोंडी नेहमीच्या तुलनेत अधिक भर पडलेली दिसून आली.
आणि त्यांनी सुद्धा जो जो वाहतूक कोंडी आहे, इथून चायना बीचला जर जायचं असेल तर कमीत कमी नाही तरी दोन ते अडीच तास लागतात. घरातून पण निघायला तयार नाही. बाईकवरती लोक, बाईकवरती किती लोकांनी ऍक्सिडेंट किंवा ते आता हे सगळं माझ्या ह्या साईडला पण बघून.
बघा, हे मशाल मोर्चा लोकांचा राग दाखवण्याकरता आम्ही आज रस्त्यावर उतरलोय. घोडबंदरचे प्रत्येक प्रत्येक सोसायटीमधून लोक आज आलेले आहेत. त्यांचे घोडबंदरची अवस्था बेकार झालेली आहे. दोन दोन तीन तीन तास लोकांना ट्रॅफिकमध्ये ते अडकतायत. अशा पद्धतीने बेशिस्तपणाने पूर्ण मॅनेजमेंट आहे. ट्रॅफिक पोलीस बेशिस्तपणाने वागणूक करतायत. आता आम्हाला आम्ही तुम्ही बघू शकता, तीन तीन तास लोकांना फक्त ट्रॅफिकमध्ये ते अडकतायत. प्रत्येक ठिकाणी खड्डे खोदून ठेवलेले आहेत. जे रोड बनवलेले बन <clears throat> जे रोड झालेले आहेत त्याच्यामध्ये पण खड्डे झालेले आहेत. प्रत्येक माणसाला दोन दोन तीन तीन तास दिवसाला त्यांना फक्त यायला जायला लागतायत. त्यांचं कि <clears throat> वेळाचं काही किंमत नाही आहे का? ट्रॅफिक पोलीस फक्त पैसे म्हणजे लोकांना फाईन करण्यामध्ये जास्त मग्न आहे. ट्रॅफिक मॅनेजमेंटमध्ये झिरो आहे. इतक्या मोठ्या मोठ्या इमारतीला परवानगी देताना त्यांना माहीत नव्हतं का एवढे गाडी या ठिकाणी येणार आहे? डी सी पी पंकज शिरसाटनी लोकांना असं म्हटलेलं आहे की लोकांनी आता पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरावं. तर मला हे सांगायचं आहे, पब्लिक ट्रान्सपोर्टची परिस्थिती कशी आहे? प्रत्येक सोसायटीने प्रायव्हेट बसेस ठेवलेले आहेत. असं असताना त्या कुठल्या भाषेवर ते बोलतायत? म्हणजे सरकारी जी यंत्रणा आहे पूर्ण झिरो, म्हणजे त्यांना कुठल्याही कायद्याप्रमाणे वागायचं नाही आहे. त्यांना जे पाहिजे त्या पद्धतीने ते करतायत आणि या सगळ्या भ्रष्टाचारामुळे झालेलं आहे. प्रत्येक टेंडर मागे पाच टक्के पन्नास टक्के प्रत्येक आमदार खासदार यांच्याकडे वाटा गेलेले आहेत, म्हणून ही अवस्था आहे घोडबंदरची. म्हणून घोडबंदरची लोक आता रस्त्यावर उतरलेले आहेत आक्रोश दाखवण्याकरता. बावीस लोक एका वर्षात आणि ते बावीस लोक ॲक्सिडेंटमध्ये गेले, त्याच्यामध्ये कित्येक लोकांनी प्रॉपर सीट बेल्ट, हेल्मेट सगळं घालताना सुद्धा त्यांचे ॲक्सिडेंट झालेले आहेत. तर हे विषय खूप गंभीर आहे, म्हणून आज हे मोर्चा आम्ही काढलेला. वाहतूक विभाग जागेल की नाही, पण लोक आता रस्त्यावर उतरलेली आहेत. लोक आता शांतपणे मशाल यात्रा काढतायत, पण यापुढे जर अशीच अवस्था असेल तर लोक उघड काय करतील पुढे हे आम्हाला सांगता येणार नाहीये. लोकांची आता एक लिमिट होती सहनशक्तीची, ती आता तुटलेली आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे. ट्रॅफिक पोलीस असू द्या, कॉन्ट्रॅक्ट असू द्या, महानगरपालिका असू द्या, मागण्या.
आम्हाला पाहिजे का? आम्हाला रोड पाहिजे, आम्हाला रोड पाहिजे.